हा सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे. वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघ हा फक्त 1997 साली भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होता. त्याच्यानंतर तिथं सातत्यानं काँग्रेस पक्षच निवडून येत गेला. पण यावेळेला वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व बहादर मतदार बंधू भगिनींनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी निवडणुकीला मताचा कौल दिला, आशीर्वाद दिला आणि काम करण्याची संधी दिली. म्हणून हा विजय खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांना मी बहाल करतो. आणि भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अर्थातच माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष माननीय बसवराज पाटील साहेब, संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, अभिमन्यूजी पवार साहेब, रमेश आप्पा कराड साहेब, या सर्व मान्यवर नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघ खरं तर भारतीय जनता पार्टीला सोडून घेऊन माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आणि तिथं लोकांनी मला विजयी केलेला आहे. त्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. धन्यवाद.